इमॅजिन करा एका अशा ऍक्टरला ज्याला बॉलिवूडमध्ये फ्लॉपचा थप्पा लागला, पण marathi इंडस्ट्रीमधले ते सुपरस्टार आहे. मी अजून कोणी नाही तर ritesh deshmukh सरांबद्दलच बोलतोय, ज्यांनी marathi इंडस्ट्रीमधले सगळे स्टिरियोटाईप तोडले आणि marathi इंडस्ट्रीमध्ये आपलं नाव गाजवलं.
marathi में बनी ये मूवी ने जिस प्रकार से बॉलीवुड में हड़कंप मचाया है।
पण बोलताना मुद्दा असं मांडते की त्याला काही तोड नाही.
विषय तुम्हाला सांगावंसं वाटतं, कारण शुक्रवार आणि शनिवार हे दोन्ही दिवस सगळीकडे महाराष्ट्रभर सिनेमा हाऊसफुल चाललाय.
ही नंबर 1 नॉन फिक्शन शो झालेला आहे आणि 3.9 म्हणजे 3.9चा TVR त्याला मिळालेला आहे.
त्यांना marathi इंडस्ट्रीमध्ये लगातार सक्सेस मिळतोय, त्यांची सगळीकडे चर्चा आहे, हवा आहे आणि marathi इंडस्ट्रीमध्ये सध्या कोण गाजत असेल तर ते फक्त ritesh deshmukh. त्यांचा चित्रपट वेड असो, ज्यांनी जबरदस्त दमदार बॉक्स ऑफिसवर कमाई केली, किंवा त्यांचा बिग बॉस मधला शो असो जिकडे त्यांना प्रेमही मिळालं आणि हेटही. पण मला एक प्रश्न पडतो ते म्हणजे की असं ते काय करतायत जे बाकी marathi ऍक्टर्स, डिरेक्टर्स किंवा प्रोड्युसर करत नाहीये? का त्यांना लगातार सक्सेस मिळतोय पण बाकी marathi चित्रपटांना तितकासा सक्सेस मिळत नाही? तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल My View मराठीवर. माझं नाव तनिष हडकर आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की का रितेश सर marathi इंडस्ट्रीमधले न्यू जेन सुपरस्टार आहे. त्या व्हिडिओला बनवायला खूप मेहनत लागली आणि रिसर्च सुद्धा लागली, त्यामुळे नक्कीच या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काय विचार आहे, तुम्हाला काय वाटतं ते जरूर कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. आता व्हिडिओच्या स्टार्टिंगला जसं मी म्हणालो, त्यांना बॉलिवूडमध्ये एक फ्लॉपचा थप्पा लागला. आता फ्लॉपचा थप्पा म्हणजे असं नाही की त्यांनी हिंदी इंडस्ट्रीमध्ये काय केलंच नाही किंवा त्यांचं नाव नाही, त्यांना हिंदी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा खूप मान आहे, त्यांनी जबरदस्त रोल केलेले आहेत. मी रितेश सरांना बाजीगर मानतो. बाजीगर म्हणजे रिस्क टेकर. त्यांनी आपल्या करिअरमध्ये marathi इंडस्ट्री असो किंवा Hindi industry, script selection, role सिलेक्शनमध्ये नेहमीच रिस्क घेतले, नेहमीच त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले. ग्रेट ग्रँड मस्तीसारखा ॲडल्ट कॉमेडी सिनेमा असो, ते एक धमाल सारख्या चित्रपटातून त्यांनी आपल्याला खूप हसवलं. एक विलन सारख्या चित्रपटात त्यांनी विलनची भूमिका सुद्धा साकारली. अशा बरेच चित्रपटांमध्ये त्यांनी बरेच रोल घेतले आणि बरेच रिस्क घेतले. पण त्यांचं हिंदी चित्रपटांमध्ये इतकं सक्सेसफुल न होण्याचं कारण म्हणजे काय?
पिक्चर आई थी 2003 में, यहाँ किसी को भी याद नहीं है नाम.
ये देख, तू ऐसा मत बोलना, तुझे मेरी कसम, तू ऐसा नहीं कर.
हाँ, एग्जैक्टली genelia exactly.
तर मला वाटतं की त्यांनी हिंदीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोल नक्कीच केलेत, पण त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी कॉमेडी रोल हे जास्त केले. ते नेहमीच एक साईड कॅरेक्टर म्हणून राहिलेत किंवा मल्टी स्टारर फिल्ममध्ये राहिले जिकडे त्यांचा कॉमिक रोल असायचा, पण त्यांना कन्फाईंड आणि रेस्ट्रिक्ट करण्यात आलं कॉमेडी रोलमध्ये. मला असं वाटतं की बॉलिवूडच्या डिरेक्टर्सनी किंवा प्रोड्युसर्सनी त्यांना फक्त असं कॉमेडी ऍक्टर म्हणून बघितलं आणि त्यामुळे त्यांना अधिकाधिक फक्त कॉमेडी रोल्स त्यांना ऑफर झाले. ऑफकोर्स त्यांनी एक विलन सारखा चित्रपट सुद्धा केला आहे जिथे ते विलन होते, पण ओव्हरऑल जर तुम्ही त्यांचं करिअर बघाल तर त्यांनी कॉमेडी चित्रपट हे जास्त केले. असं नाही की रितेश सरांची स्टार पॉवर नाही किंवा रितेश सरांना लोक प्रेम करत नाही, ते नक्कीच करतात. पण जेव्हा जेव्हा त्यांचे इंडिव्हिज्युअल सिनेमे बॉक्स ऑफिसवर रिलीज झाले त्यांनी इतकं चांगलं कलेक्शन केलं नाही. इंडिव्हिज्युअल सिनेमे म्हणजे ज्याच्यामध्ये ते सिंगल हिरो होते, तशा सिनेमांचं कलेक्शन जास्त झालं नाही. आणि आपण हे पण बघू शकतो की त्या चित्रपटांचं डिस्ट्रीब्युशन सुद्धा इतकं चांगलं झालं नाहीये, म्हणजे जास्त मोठ्या संख्येवर त्यांचे चित्रपट रिलीज झाले नाही. आता ह्या सगळ्यांचं ओव्हरऑल कारण काय ते आपल्याला माहित नाही. मे बी ते बॉलिवूडमधलं पॉलिटिक्स असू शकतं किंवा हिंदी प्रेक्षकांचा तितका त्यांचा पूल नसेल. आता नेमकं कारण काय हे जाणणं खूप डिफिकल्ट आहे, पण ओव्हरऑल आपण हे समजू शकतो की त्यांनी हिंदीमध्ये चांगले रोल्स केले, पण तितकासा सक्सेस त्यांना मिळाला नाही. आणि इथूनच येतो स्टोरीमध्ये ट्विस्ट.
आपला हात भारी, लात भारी, च्या मायला सगळंच लय भारी.
ritesh deshmukh हे marathi चित्रपटाचे प्रोड्युसर बनतात. त्यांनी 2013 मध्ये पहिला चित्रपट बालक पालक हा प्रोड्यूस केला. त्या चित्रपटाला समीक्षकांनी तर चांगली दाद दिलीच, पण प्रेक्षकांनी सुद्धा त्या चित्रपटाला भरभरून प्रेम दिलं. त्या चित्रपटाने 9 कोटींचा गल्ला marathi बॉक्स ऑफिसवर केला. 9 कोटी 2013 साठी ही खूप मोठी अमाऊंट आहे, कारण आजच्या वेळी सुद्धा marathi चित्रपटांचं 9 कोटी कलेक्शन करण्यामध्ये नाकी नऊ येते. आता बालक पालक हा एक एक्सपेरिमेंटल सिनेमा होत, म्हणजे अशा प्रकारचे सिनेमे जो एक सेक्स एज्युकेशनवर चित्रपट बनलाय हे मराठीमध्ये सहसा बनत नाही. आता एक असा टॉपिक आहे ज्याच्याबद्दल आपण जनरली डिस्कस करत नाही, टॅबू आपल्यामध्ये असतो. पण रितेश सरांनी रिस्क घेतली आणि त्यांनी या चित्रपटाला प्रोड्यूस केलं. जसं मी म्हणालो, रितेश सर हे बाजीगर आहेत. त्याचं उदाहरण म्हणजे हेच, marathi चित्रपटात ते प्रोड्युसर म्हणून येत आहेत आणि त्या सुद्धा त्यांनी एक असा चित्रपटाचा टॉपिक निवडला जो खूप रिस्की होता, पण त्यांचा हा रिस्क फळला आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगलाच चालला. त्यानंतर त्यांनी येल्लो सारखा चित्रपट सुद्धा प्रोड्यूस केला, ज्याला सुद्धा चांगले अवॉर्ड्स मिळाले. यानंतर रितेश सरांच्या करिअरमध्ये येतो एक मोठा टर्न. 11 जुलै 2014 या marathi इंडस्ट्रीसाठी सुद्धा एक हिस्टॉरिक डेटाच आहे, कारण या दिवशी रितेश सरांनी पदार्पण केलं marathi इंडस्ट्रीमध्ये ॲज अ ॲक्टर.
हा चेहरा नीट लक्षात ठेव संग्राम. या चेहऱ्याने जर तुझी झोप नाही उडवली ना, तर हा माऊली नाव नाही लावणार.
त्यांचा सिनेमा लय भारी रिलीज झाला आणि या सिनेमाने बॉक्स ऑफिसवरचे सगळे रेकॉर्ड तोडले. या चित्रपटाने 40 कोटींचा गल्ला बॉक्स ऑफिसवर केला आणि त्या वर्षीपर्यंतचा हा हायेस्ट ग्रॉसिंग marathi cinema ठरला. या चित्रपटामध्ये मास मसाला एंटरटेनमेंट, रितेश सरांचे दमदार इमोशन्स, त्यांची सुपर्ब ऍक्टिंग आणि जबरदस्त साऊथ स्टाईल ऍक्शन आपल्याला बघायला मिळालं. आता या चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी रिस्कच घेतली, कारण मराठीमध्ये युजली ह्या प्रकारचे चित्रपट बनत नाही. म्हणून मी परत म्हणतोय, त्यांना मी बाजीगर का म्हणालो. या चित्रपटाची बॉक्स ऑफिसवर जबरदस्त क्रेज होती आणि लोकांनी भरभरून या चित्रपटाला प्रेम दिलं आणि ओव्हरऑल marathi इंडस्ट्रीमधला हा एक कल्ट चित्रपट ठरला. नंतर त्यांनी बरेच marathi सिनेमे प्रोड्यूस केले. फास्टर फेणे हा चित्रपट सुद्धा त्यांनी प्रोड्यूस केला. त्यानंतर त्यांनी माऊली हा चित्रपट केला. ते प्रोड्युसर बनले, ते ऍक्टर बनले, पण रितेश सर इकडे थांबले नाही. ते ऍक्टर तर होतेच, प्रोड्युसर तर होतेच, पण त्यांनी ठरवलं की वेड या चित्रपटातून ते ऍज अ डिरेक्टर सुद्धा डेब्यू करणार आहे आणि वेड हा चित्रपट त्यांनी डिरेक्ट केला. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की वेड हा चित्रपट किती चालला आणि बॉक्स ऑफिसवर अराउंड 75 करोडचा कलेक्शन या चित्रपटाने केलं. सगळीकडे या चित्रपटातल्या गाण्यांचा क्रेज होता. सलमान भाऊ आणि रितेश भाऊंचा जो स्टेप होता, मला वेड लागलाय वेड लागलाय, हे व्हायरल झालं आणि ओव्हरऑल चित्रपटाने दमदार कमाई केली.
म्हणते की त्याला काही तोड नाही.
आता या सगळ्या हिस्ट्रीमधून आपल्याला एवढं कळतं की रितेश सरांनी आपल्या करिअरमध्ये बरेच रिस्क घेतले आणि ते सगळे रिस्क त्यांना पे ऑफ झाले, स्पेशली marathi इंडस्ट्री. आता आपला जो मेन प्रश्न होता की नेमकं रितेश सर काय करतायत जे बाकी क्रिएटर्स, बाकी ऍक्टर्स, बाकी प्रोड्युसर्स marathi इंडस्ट्रीमध्ये करू शकत नाहीयेत, त्यांचे चित्रपट का लगातार सक्सेसफुल होत आहेत आणि बाकी marathi chitrapat सक्सेसफुल होत नाहीये, त्याचं उत्तर मी तुम्हाला आता देणार आहे. कारण नंबर 1, स्टार पॉवर. आपण जर marathi इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर आपल्याकडे बरेच चांगले ऍक्टर्स आहेत, उच्च दर्जाचे ऍक्टर्स आहेत, पण आपल्याकडे स्टार नाही. जसे दादा कोंडके सर होते, लक्ष्मीकांत बेर्डे सर होते, अशोक सराफ जे आहेत आणि सचिन जे आहेत, तसे स्टार्स marathi इंडस्ट्रीमध्ये खूप कमी आहेत. त्यामुळे एक न्यू जनरेशनचा मॉडर्न स्टार ती जागा मिसिंग होती. ritesh deshmukh सरांनी तीच जागा फिल केली, कारण हिंदीमध्ये ते सक्सेसफुल ऍक्टर होतेच आणि जेव्हा ते marathi इंडस्ट्रीमध्ये आले तर तोच फेम, तोच पॉवर आणि एक स्टार व्हॅल्यू घेऊन आले. आपल्या marathi ऍक्टर्सचं काय होतं की ते सगळ्या फॉर्मॅटमध्ये काम करतात, नाटकांमध्ये सुद्धा काम करतात, सिरियलमध्ये सुद्धा काम करतात, त्यानंतर ते सिनेमांमध्ये सुद्धा काम करतात आणि त्यामुळे एक स्टारची जी व्हॅल्यू असते ती कुठेतरी जाते. आता यात ते ऍक्टर्स चुकीचे आहेत असं मी बोलत नाहीये, त्यांना काम मिळते आणि ते करतायत आणि ते ऍब्सोल्युटली फाईन आहे. स्टार एक असा माणूस असतो ज्याची एक झलकसाठी लोक वेडी होतात. तसंच रितेश सरांचा कायचं आहे, ते marathi इंडस्ट्रीमधले स्टार आहे, कारण त्यांच्या चित्रपटांमधला जर तुम्ही गॅप बघितला तर 2 वर्षांनंतर त्यांचा एक चित्रपट येतो, त्यामध्ये ते बाकी इतर काही काम करत नाही आणि त्यामुळे लोकांना त्यांच्या चित्रपटासाठी एक उत्सुकता लागून राहते आणि म्हणून त्यांच्या चित्रपटाला एक चांगला रिस्पॉन्स भेटतो, कारण लोक आतुरतेने त्यांच्या चित्रपटांची वाट बघ. मला वाटतं हीच एक स्टारची क्वालिटी असते. त्यांचं सक्सेसफुल होण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांनी marathi इंडस्ट्रीमध्ये हिंदी लेवलचे सिनेमेच प्रोड्यूस केले आणि बनवले. त्याचे एक उदाहरण म्हणजे लय भारी हा चित्रपट. त्या चित्रपटाचा स्केल हे कुठल्याही हिंदी चित्रपटापेक्षा किंवा एखादा साऊथ चित्रपटापेक्षा कमी नव्हता. तो स्केल, तो ऍक्शन, ते सेट पीसेस, ते ओव्हरऑल कोरिओग्राफी, डान्स, जबरदस्त ऍक्टिंग, इमोशन्स हे सगळं त्या चित्रपटामध्ये होतं आणि तो चित्रपट आपल्याला हिंदी सिनेमाच्या दर्जाचाच वाटतो. आणि तसंच काहीसं झालं त्यांच्या वेड या चित्रपटामध्ये सुद्धा. त्यांनी त्याच लेवलचा स्केल आणि त्याच लेवलची व्हॅल्यू वेड या चित्रपटात सुद्धा आणली. बेसिकली त्यांच्या चित्रपटाची प्रोडक्शन व्हॅल्यू जबरदस्त होती आणि त्यामुळे कधी आपल्याला वाटलंच नाही की आपण एखादा लो बजेट marathi chitrapat बघतोय. आजच्या काळी लोकांना सवय झाली आहे OTTची आणि त्यामुळे ते वेगवेगळ्या इंडस्ट्रीतले, वेगवेगळ्या देशातले, वेगवेगळ्या भाषांमधले ते चित्रपट बघतायत आणि त्यांना एका चांगल्या मोठ्या प्रोडक्शन क्वालिटीची सवय झाली आहे. त्यांना क्वालिटी सिनेमा हवा आहे आणि रितेश सर तेच ऑफर करतात. पुढचा मुद्दा म्हणजे ते रिस्क टेकर आहेत. जसं मी म्हणालो ते बाजीगर आहेत. त्यांनी नेहमीच नवनवीन प्रयोग हे केलेले आहेत. marathi इंडस्ट्रीमध्ये त्यांचा प्रत्येक सिनेमा हा एक वेगळा प्रयोग ठरला. लय भारी मध्ये त्यांनी रिस्क घेतला आणि एक डबल रोल वाला अँगल marathi इंडस्ट्रीमध्ये आणला. त्यानंतर वेड या चित्रपटातून त्यांनी एक रोमॅन्टिक चित्रपट बनवला. फास्टर फेणे सारख्या चित्रपटातून एक सुपर हिरो टाईप चित्रपट बनवला तर लोकांना नवनवीन प्रयोग बघायला आवडतात आणि तेच त्यांनी केलं. चौथं आणि मोस्ट इम्पॉर्टंट कारण म्हणजे त्यांचा एक्सपिरियन्स. त्यांनी हिंदी इंडस्ट्रीमध्ये इतकं काम केलं आहे की त्यांच्या त्या एक्सपिरियन्सचा फायदा त्यांना marathi इंडस्ट्रीमध्ये नक्कीच झाला आहे. त्यांना माहिती आहे की एखादा चित्रपट कसा प्रोड्यूस करायचा, त्याची क्वालिटी कशी मेंटेन करायची आणि त्या चित्रपटांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं. त्याच एक्सपिरियन्सचा फायदा त्यांनी marathi इंडस्ट्रीमध्ये घेतला आणि आपल्या चित्रपटांना जबरदस्त रिलीज दिली. पुढचं कारण म्हणजे एक्झिक्युशन. त्यांच्या चित्रपटातलं एक्झिक्युशन जबरदस्त असतं. चित्रपटाचा ट्रेलर असो, चित्रपटातला प्रमोशन असो, चित्रपटामधली म्युझिक, सिनेमॅटोग्राफी असो, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये टॉप नॉच असतो. म्हणून ओव्हरऑल प्रेक्षक जे आहेत त्यांच्या चित्रपटाची वाट बघतात. शेवटचा पॉईंट म्हणजे रितेश सरांचा ऑडियन्स पूल. ऑफकोर्स हिंदीमध्ये त्यांनी इतके वर्ष काम केलं आहे की तिथे सुद्धा त्यांचा एक चांगला फॅन बेस आहे. प्लस रितेश सर आणि genelia मॅमचा जो एक कपल जो आहे तो खूप फेमस आहे आणि त्यामुळे ऑडियन्स नेहमीच त्यांच्या लाईफमध्ये खूप इंटरेस्टेड असते. तो overall Hindi as well as मराठीमध्ये त्यांचा एक चांगला चाहता वर्ग आहे जे त्यांच्या चित्रपटासाठी आतुरतेने वाट बघतात. तर ही होती काही कारणं ज्यामुळे मला वाटतं की रितेश सर marathi इंडस्ट्रीमध्ये सक्सेसफुल आहेत. आणि अजून असे बरीच कारणं असतील, पण हा व्हिडिओ मला जरा छोटा ठेवायचा होता कारण ऑलरेडी खूप मोठा झालाय, त्यामुळे मी इतकेच पॉईंट डिस्कस करतोय. त्या सगळ्याची समरी म्हणजे काय, marathi डायरेक्टर्सला, प्रोड्युसर्सला नेमकं काय यातून शिकायला पाहिजे, ते म्हणजे चांगल्या लेवलचा, चांगल्या दर्जाचा चित्रपट बनवा, थोडे पैसे इन्व्हेस्ट करा, चांगलं प्रमोशन करा. आणि मला वाटतं की marathi इंडस्ट्रीकडे चांगले ॲक्टर, चांगले कलाकार, चांगले डिरेक्टर्स सगळं आहे, फक्त एक्झिक्युशनमध्ये आपण कुठेतरी हुकतो. आणि मला वाटतं की marathi इंडस्ट्रीचं फ्युचर खूप ब्राईट आहे. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जसं रितेश सरांनी प्रयोग केलाय तसाच काहीसा प्रयोग मी सुद्धा केलाय, प्लीज सपोर्ट करा. Thanks for watching this video.